नमस्कार मंडळी, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात R K Kokan YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे जंगलामध्ये. मुंबईवरनं काही मित्र आलेत, त्यांना जंगल बघायचं होतं, जंगल बघायचं होतं, त्यांना दाखवण्यासाठी आलो आहे. जंगल एवढं घनदाट आहे की चालतासुद्धा येत नाही एवढं. असं वाटतं की कुठल्या तरी गुफेतून चालतो आपण. आणि सात मित्र आलेत अंगणवाडीच्या जत्रेसाठी. सॅटर्डेला बसले आणि संडेला घरी आलेत. आता उद्या आम्ही सकाळी इथून निघू ना, तेव्हा अंगणवाडीला पण जाणार आहोत. तर अंगणवाडीचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आणेन. आता फक्त जंगलात आलो त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो.
हाय.
एक मिनिट. हे आहेत सावंत साहेब,
एक देवीदास ग्रुप.
हे भाऊ आमचे खास, आणि अजून पाठीमागून येत आहेत.
तेव्हा शिकायला चाललेले आहेत.
हे बघा, हे अजून पाच जण आहेत, बंदूक घेऊन आलेले आहेत. एअरगन आहे, एअरगन आहे हा, बंदूक नाही आहे ही, एअरगन आहे.
बंदूक दे पकड.
मग यांची मजा. काय शिकार केलात?
अजून तर शिकार काय भेटली नाही आहे, बघतोय.
बिअर बिअर मत
शिकार फक्त एक भेटली आहे, पण त्याला
ए भाऊ पण आपले व्हिडिओ काढत काढत चालले आहेत. चला पुढे दाखवतो तुम्हाला मी. मुंबईकरांना जंगलात फिरायची खूप आवड असते, म्हणून ह्या लोकांना घेऊन आलो फिरायला. पण ह्या जंगलामध्ये पहिला जेव्हा वावर होता तेव्हा म्हणजे चालता यायचं, पण आता कसं असतं, जो तो उठला सुटला मुंबईला जातो, त्यामुळे गावामध्ये वावर राहिले नाही आहेत. हे बघा करवंद भेटले आहेत ना, करवंद झाली आहेत. हे बघा कच्ची करवंद आहेत, खाऊन बघा, आंबट आहेत.
आंबट आहे.
हां हां बघा करवंद झालेली आहेत. करवंद घ्या ना पॅक करून.
आंबट आहेत ना पण.
नाही, दोघांनी कशाला आणले आहे? बघूनच आपल्याला घाबरेल.
ए भाऊ.
एक गावचा सफर त्यांना फिरवायला आणला सर्वांना. एअरगन आणले, तर फोटोशूट चालू आहे लोकांचं.
हात कर बी.
हात कर, चल हँड्स.
बिबटे समोर आला तर काय करणार?
काय गप्प म्हणायचं?
हाय हाय हॅलो तरी, हाय हॅलो तरी. टी शर्ट पण तुम्ही तसाच घातलाय.
अरे हॅलो नाही, तू काय करतो? आपल्याला बघतो पहिल्यांदा, नंतर आपल्याला पहिल्यांदा बघतो आणि नंतर हमला करतो तो.
काय काय
जर त्याच्या वाटेला आपण गेलो तर तो हमला, आणि त्याच्या वाटेला नाही गेलो तर आपल्याला ते हमला कधीच नाही करत.
भाऊ काय बोलतात ते ऐका. म्हणजे बिबट्या आला तर काय केलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे त्याच्याबरोबर. हा भाऊ सांगा बघू एकदा परत काय केलं पाहिजे तर समोर आला बिबट्या तर.
हा, बिबट्याला जो बिबट्या आधी अचानक हमला नाही करत तो, सावधगिरीने आपण जे काय हालचाल बघतो म्हणजे करतो त्याच्यानंतर तो हमला करतो.
हा हा अच्छा.
हम्म. बिबट्या एवढं बोलायला गेलं तरी हमला आपल्या माणुसकी माणसाच्या वरती नाही करत मोस्टली तो. जनावर
नाही नाही करतात. आता सध्या हल्ली असं झालंय की तो माणसांवरती पण करायला लागलाय.
माणसाच्या नजरेमध्ये आलेलं नाही ना, माणसं
बिबट्याचा विषय एवढा प्रचलित झालाय मुंबईकरांना पण
प्रचलित झालेलं नाहीये त्याला.
की
आता जंगलामध्ये काही खायला भेटत नाही, या कुठल्या गोष्टी भेटत नाही.
एवढी भीती आहे माणसांच्या मनात की सापाचा विषय येत नाही, डुकरांचा विषय येत नाही, पण बिबट्याचा विषय पहिला येतो, वाघाचा.
बिबट्या सगळ्या प्राण्यांचा आहे.
तर वाघात महाराष्ट्रामध्ये वाघ खूप पिसाळलेले आहेत, बिबट्या खूप पिसाळलेले.
हे प्राणी सगळे ज्या टायमाला त्यांना काही खायला भेटत नाही मग ते सगळे
हा बरोबर. आता आम्ही आलो जंगलातून, मुलं कंटाळली, थोडंसं फिरून फिरून आली, बस झाल्याबद्दल बोलायला लागले. हा बघा इथे एक ॲक्टिंग करतोय, हा बघा काहीतरी, हा बघा, हा बघा. तर आता आलो आपण घरी. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. कसा वाटला व्हिडिओ
पण पक्षी भेटायला बघायला भेटले नाही.
कमेंट करून सांगा, लाईक करा आणि कमेंट करा.
हम्म.
बाय.